फक्त मराठी, फक्त मराठी.
एक झोका, एक झोका, एक झोका.
मास्तरांनो, सरपंचानी कोणाचा खून पाहिला म्हणायचा?
नेमका काय घोळ झाला याचा तपास लावायला हवा.
नानांनो, आधी वाड्यावर कळवू नका असं राजाराम खोतांनी सांगल्यान. मग ती बातमी आता वाड्यावर गेली की नाही ता माहीत नाही, पण सरपंच राजाराम खोतांका ज्याचा खून झालाय थैसरच घेऊन गेले आहात.
अहो, सगळं प्रकरण गावभर होण्याआधी तुम्ही तिथे जा, नाहीतर कानोकानी साऱ्या गोष्टी गावभर पसरतील आणि अनर्थ व्हायचा.
सावित्री, तू कशाला काळजी करतेस? आणि अशा अफवा ज्या लोकांबद्दल पसरतात ना, त्यांचं आयुष्य वाढतं असं म्हणतात.
काही पण बोलू नका.
अगं गंमत केली मी.
मला नाही असली गंमत सहन व्हायची. तुम्ही आधी तिथे जा आणि सरपंचानी काय गोंधळ घातलाय ते बघा.
काय मग, काय ठरवलं? काय विचार काय केला?
काय विचार करणार? तुम्ही इथे येऊन मला काही सांगायचंय?
अहो, मागच्या वेळी पण तुम्हाला मी हेच सांगत होतो. तुम्ही काय म्हणालात? मी सांगेन ती पूर्व दिशा. आता तुम्ही मला बोलवलं, मला वाटलं तुमचा विचार पक्का झाला.
मग काय सगळं कमिशन तुझ्या घशात घालू? ऐक, वाड्यावर आपल्या गोंधळ चालू आहे. त्या सगळ्या गडबड गोंधळात आपलं काम उरकून घ्यायचं. तुमच्या सरकाराने स्वतःला डांबून घेतलेलं आहे. तेवढ्या वेळात आपलं काम सगळं फत्ते करून घ्यायचं, उरकून घ्यायचं.
ठीक आहे. अहो पण त्या ह्याचं काय करायचं?
कोणाचं?
तो मध्ये उपटला उपट सुंब देवा माळी.
देवा माळी, काय हरकत नाही, तुम्ही घाबरू नका. त्याला माझ्याकडे पाठवा, मी बघतो काय करायचं ते.
त्यांनी काय होईल?
त्यांनी काय होईल? जागा आपल्या नावावर होईल. अरे तलाठ्या, सगळं काय असं इसकटून सांगायला पाहिजे का रे तुला? हा, हे नाहीये का?
ठीक आहे. नाही पण हे असं व्हायला हवं.
हा, एक गोष्ट लक्षात ठेवायची, जेवढ्या जमिनी आहेत ना गावातल्या, त्या सगळ्या आपल्या नावावर होणार, लक्षात ठेव.
मिस्टर राजाराम बिवलकर, मला तुमच्याकडून थोडीशी माहिती हवी होती.
विचारा.
काल रात्री तुम्ही आणि तुमचे बंधुराज कुठे होतात?
आता खरं उत्तर द्यायचं झालं तर रात्री जेवल्यानंतर मी असा वाचत बसतो आणि वाचता वाचता झोपी जातो. सकाळी पुन्हा कोर्टामध्ये निघून जातो.
हे बघा, मी तुमचं नेहमीचं वेळापत्रक विचारलं नाही. माझा प्रश्न असा होता की तुमची आणि तुमच्या बंधुराजांची भेट झाली की नाही?
नाही, काय आहे, माझं एक फिक्स असं रुटीन आहे, एक वेळापत्रक आहे. त्या वेळापत्रकामध्ये वासुदेव दादा मला भेटला तर भेटला, नाही तर नाही.
याचा अर्थ तुमची आणि वासुदेव दादांची भेट झाली नाही.
हां, तसंही असू शकेल.
जर का काल रात्री वासुदेव वाड्यावर नव्हते तर ते काल रात्री कुठे होते?
नाही नाही, वासुदेव दादा जरी वाड्यावर असला तरी रात्री जेवल्यानंतर तो मला भेटेलच याची काही शाश्वती नाही हो.
काय तोंडे सर? एक्सक्यूज मी, मी बोलतोच तुमच्याशी नंतर सविस्तर. आलोच.
हा वासुदेव दादा नक्की आहे तरी कुठे?
कुठून बातमी मिळणार कुठून आपल्याला? आल्या बाई आल्यात का काहीतरी बातमी मिळणार. काय म्हणतोय तुमचा पेपर?
म्हणजे
म्हणजे आजची ताजी बातमी काय?
म्हणजे अजून बातमी कानावर आली नाही वाटतं.
कशी येणार? हे पार्सल सकाळपासून इथेच पडलेलं, येणार कशी? काय झालं? काय?
वासुदेव खोताचा खून झाला नाही, वासुदेव खोत जिता हाय.
काय
मग मेला तो कोण?
बाब्या मेला तो बाब्या.
बाई, तुमची नक्की खात्री आहे तो बाब्याच होता म्हणून?
तुम्हाला काही मी तलाठी वाटली वय? उचलली जीभ आणि लावली टाळ्याला.
नाही नाही बाई, मला तसं नाही म्हणायचं, पण बाब्याला मारून कोणाला काय मिळणार आहे?
अरे कोणाला काय मिळणार नसलं तरी आपल्याला त्यात फायदा आहे, नक्कीच आहे.
हवालदार, एक काम करा, बिवलकरांच्या वाड्यावर जा आणि त्यांचे बंधू काल रात्री कुठे होते नव्हते याची खबर घेऊन या.
ओके.
एक मिनिट, आणि तुमच्याकडे ती चप्पल आहे ना, तशीच दुसरी जोड वाड्यावर मिळते काय याचाही शोध घ्या.
Yes sir.
साहेब,
या वॉर्ड बॉयला या मर्डरविषयी काही माहिती द्यायची.
हां बोल.
साहेब, हा बाब्या माझ्या वार्डामध्ये ॲडमिट होता आणि एकदा बोलता बोलता तो बोलला का वासुदेव खोतांनी त्याला जीवे मारण्याची धमकी दिली आहे.
Thanks, चांगलं केलं. त्यामुळे आता आम्हाला निदान तपासाची दिशा तरी निश्चित करता येईल. हवालदार, त्यांना घेऊन जा आणि त्यांचे स्टेटमेंट लिहून घ्या.
होय सर.
अरे वासुदेव खोत इले.
दादा,
वासुदेव खोत, अहो तुम्ही हताच काय?
हा?
अहो तुमका बघितल्यावर माका जीवात जीव इलो. अहो लोक हे काय काय वावडे उठवतात माहिती हा?
वासुदेव बिवलकर, बरं झालं तुम्ही स्वतःहूनच इथे आलात ते. हवालदार, वासुदेव, तुम्ही एकाच प्रकारच्या चपलीचे दोन जोड वापरता का?
का असं का विचारताय?
हे बघा, मला उलट प्रश्न करण्यापेक्षा माझ्या प्रश्नांची उत्तरं द्या. ही चप्पल तुमचीच आहे ना?
माझीच आहे.
ती ह्या प्रेताजवळ कशी का आली?
मला काय माहीत ही इथं कशी आली. तुम्ही तपास करा आणि शोधा.
तुम्हाला ही चप्पल प्रेताजवळ कशी आली हे ठाऊक नाही, ठीक आहे, पण तुम्हाला हे तरी ठाऊक आहे का काल रात्री 10च्या सुमारास तुम्ही कुठे होतात? हा, वाड्यावर होतात ते सांगू नका, कारण तुमची आणि तुमच्या बंधुराजांची काल भेट झालेली नाहीये.
काल रात्री मी वाड्यावर नव्हतोच.
मग कुठे होतात?
रात्री 10च्या सुमारास वाड्यावरून मी निघालो माळावर जायला.
अरे दादा, तू वाड्यावर.
एक्सक्यूज मी प्लीज, तुम्ही मध्ये बोलू नका. तर मिस्टर वासुदेव, काल रात्री 10च्या सुमारास तुम्ही माळावर जायला घराबाहेर पडला.
बरोबर.
त्याच रात्री बाब्याचा खून झाला. त्याच्या प्रेताजवळ तुमची चप्पल सापडली. त्याला तुम्ही जीवे मारण्याची धमकी सुद्धा दिलीत. या सगळ्यावरून आम्ही तुम्हाला संशयित म्हणून ताब्यात घेत आहोत. हवालदार, अरेस्ट हिम.